मग आपला. ए, लाईट कोणी लावून ठेवलं बे सगळे घराचे? बाथरूममध्ये कोण दिसत नाही, तिथे लाईट चालू आहे, किचनचा लाईट चालू आहे, किचनमध्ये पण कोण नाही. जाऊ दे, पोरं लय येते. मला जायला लागेल, लाईट बंद करायला. स्पायसी मात्र बाप आणि मुलाचं खरंच आहे ना? हो, चांगलं वागलं तर चांगलं चांगलं ना. खरं तर आईचं, मुलाचं, मुलीचं, बापाचं हे नाते खूप दुर्मिळ येतं. दूध तर गरम झालेलं आहे, सगळं झालेलं का? बस लाईट लावून ठेवता. इकडचं आहे लाईट चालू आहे. होय, आतमध्ये. अच्छा अच्छा, मला वाटलं तुझे पप्पा आले होते ना आता जेवायला, तर म्हटलं त्यांनीच ठेवलं असेल ते. घडी घडी लाईट लावतात आणि बंद करत नाही. मग म्हटलं मी गेली बंद करून टाका म्हटलं. हा हा, आता मस्त थंडी थंडी हवा यायला लागली. मच्छर येतात ना, जाळ्या बंद करावं लागतात. किती मस्त आहे बघा. आपल्या किती माळे झाले याचं बांधून? एक, दोन, बापरे! एक पहिला स्लॅब पडला, दुसरा पडला आणि तिसरा पण पडला. बापरे, तीन स्लॅब पडले आपल्या ह्या बिल्डिंगचे. किती माळ्याचे होते काय माहिती. चारच झाले पाहिजे, जास्त नको. बरं, हवा बंद होती ना, नाही का? कोण बाळा, जेवण करून घ्या. आपल्या काय गप्पा मारायचीच लाईफ आहे. काय विचार असलं तर विचारायचं, यायचं, बोलायचं. आपलं काय खोटी खोटं नाही बोलायचं, आपण खरं खरं बोलतो.
लय गरम व्हायला लागलं. लाव का एसी? अरे बाप, पाणी ठेवून जा. गरम पाणी सुरू. हे लाईट म्हणजे एसी सुरू झाला तर लाईट नाही लागत. काय बंद. बस, लय गरम व्हायला लागलं. 24 लावायचं. चांगलं वातावरण. करा जेवण करा. अमोल बेटा, नाही अमोल नाही, काय नाव तुमचं? ओन बेटा, अनमोल दादा आणि ताई, सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांना धन्यवाद. आपल्या लाईव्हला आले, लाईक केलं. चला आता ताईची लाईव्ह आहे का बघते मी. है ना? हे मी आज लाईव्ह शेअर नाही केली ना, मला आठवणच नाही. शेअर कशी करायची लाईव्ह? नवीन ऑप्शन आले ना, तर मग विसरायला लागले. सर्वांनी लाईक करा. धन्यवाद. हे असं कसं झालं? कमेंट कुठे गेले?